नुकतीच राज्य शासनाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अधिनियमात बदल करून अधिसूचना जारी केली आहे. या सुधारणा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यपद्धती, आरक्षण प्रणाली आणि निवडणूक प्रक्रियेत सुधारणा घडवून आणण्यासाठी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पाहूयात.
सुधारित अधिनियमानुसार प्रत्येक निवडणूक विभागात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांतील मागासवर्ग आणि महिलांसाठी राखीव जागांचे वितरण आणि चक्रानुसार फेरबदल निश्चित करण्यात आले आहेत. जिल्ह्यात अनुसूचित जातीसाठी 8, अनुसूचित जमातीसाठी 3 आणि ओबीसीसाठी 17 गट आरक्षित होण्याची शक्यता आहे. तसेच एकूण गटाच्या 50% जागा या महिलांसाठी राखीव राहणार आहे. यामुळे ग्रामीण भागातील महिला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेतृत्व करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या बदलांमुळे विविध सामाजिक गटांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाग घेण्याची अधिक संधी मिळेल आणि त्यांच्या विकासाला चालना मिळेल. तसेच निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी यांत्रिक पद्धतींमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. लोकसंख्येच्या प्रमाणावर आरक्षण वितरण आणि मतदान प्रक्रियेत सुधारणा केल्याने निवडणुकीची स्वच्छता आणि प्रामाणिकता वाढली जाईल. यामुळे नागरिकांचा विश्वास प्रशासनावर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर अधिक मजबूत होईल, असं यावेळी सांगण्यात आलंय.